नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत गुढीपाडवा स्पेशल केशर पिस्ता फ्लेवरचं श्रीखंड. गुढीपाडवा म्हटलं की श्रीखंड हे झालंच पाहिजे आणि आता पाडवासुद्धा अगदी जवळच आलेला आहे. बाहेरून श्रीखंड विकत आणण्यापेक्षा आपण सुद्धा घरच्या घरी क्रीमी मलाईदार असं श्रीखंड घरी सहज बनवू शकतो, ते सुद्धा अगदी कमी खर्चामध्ये परफेक्ट श्रीखंड तुम्ही सहज बनवू शकाल. आणि याच्यामध्ये मी एक सीक्रेट इन्ग्रेडियंट्स टाकलेला आहे, तो आपल्याला व्हिडिओ बघितल्यानंतर कळेलच. आणि हे श्रीखंड तुम्ही फ्रीजमध्ये जवळपास पंधरा दिवस स्टोअर करून ठेवू शकता. त्याच्यामुळे आपली बनवून ठेवलं की मग आपली घाई गडबडीच्या वेळेला आपली घाई होत नाही. आपण सुद्धा या पद्धतीने श्रीखंड नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. श्रीखंड बनवण्यासाठी सर्वात आधी आपण आता चक्का तयार करून घेऊ दह्याचा. हे आहे रेडीमेड दही आहे, हे घट्ट आहे अगदी, त्याच्यामुळे मी घरी बनवलं नाही. तुम्ही घरी सुद्धा दही बनवू शकता. हे अर्धा लिटर दही मी विकत आणलं किंवा मग तुम्ही रेडीमेड चक्का सुद्धा वापरू शकता. पण आमच्याकडे दही खूप छान मिळते, त्याच्यामुळे मी नाही घरी बनवलं. आणि दही घेताना एक लक्षात ठेवा की दही आंबट घेऊ नका. दही जर तुम्ही जास्त आंबट घेतलं तर मग तुम्हाला तेवढी जास्त साखर टाकावी लागेल. हे अर्धा लिटर दही, याचा आता आपण चक्का तयार करू. एक भांडं घ्यायचं कुठलंही, त्यावर ही गाळणी ठेवायची. त्या गाळणीवर मी आता एक रुमाल टाकला आणि रुमाल काय करायचा, कोरडा घेऊ नका, रुमाल थोडासा ओला करून घ्या, पाण्यातून पिळून घ्या, म्हणजे दही त्याला लागत नाही. ही सुद्धा एक टीप आहे. आता यात आपण टाकूया हे दही. दह्याला आता आपल्याला बांधून ठेवायचे. दह्यावर आता काय करायचं, एक डिश ठेवायची आणि त्याच्यानंतर याच्यावर काहीतरी वजनदार वस्तू ठेवा. मी हा खलबत्ता ठेवत आहे, काहीही ठेवू शकता तुम्ही, खलबत्ता ठेवा, आणखी काही जड वस्तू ठेवा. आणि हे असंच्या असं याला बाहेर ठेवू नका, हे असंच्या असं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा कमीत कमी चार ते पाच तास, किंवा मग तुम्ही ओव्हरनाईट ठेवलं तर खूप चांगलं, कारण मग दह्यामधलं सर्व पाणी निघून जाईल. याला आता मी उचलून असंच्या असं फ्रीजमध्ये ठेवून देते, फ्रीझरमध्ये नाही, फ्रीजमध्ये ठेवायचं. रात्रभर याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता दुसऱ्या दिवशी याचा छान चक्का तयार झाला. बघू शकाल आपण, थोडंसुद्धा पाणी राहिलं नाही, अगदी मस्त घट्ट मलाईदार चक्का. याला हातात सुद्धा आपण उचलून घेऊ शकतो, इतका छान घट्ट चक्का तयार झाला. बरेच जण काय करतात, याला रात्री बाहेर ठेवतात नळाला बांधून, पण तुम्ही बाहेर ठेवल्याने काय होतं की दही खूप जास्त आंबट होतं, हे मी आपल्याला सांगितलंय, त्याच्यामुळे शक्यतोवर नका ठेवू.
या चक्क्याला आता आपण थोडंसं फेटून घेऊ. अगदी छान क्रीमी होईपर्यंत आपण याला फेटून घ्यायचं. सुरुवातीला थोडंसं जड जाईल फेटायला, नंतर मग एकदा याला क्रीमी टेक्स्चर आलं की हे थोडंसं पातळ होईल. याला इतकं फेटायचं आहे की हे हलकं झालं पाहिजे. थोडंसं फेटल्यानंतर यात टाकायची आता आपण ही घरची फ्रेश दुधावरची मलाई किंवा मग तुम्ही अमूल क्रीमसुद्धा वापरू शकता. ही घेतली आहे मी एक लिटर दुधावर जेवढी मलाई येते तेवढी, तुम्ही थोडी कमी जास्त करू शकता. ही मलाई टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला याला खूप छान अगदी फेटून घ्यायचं आहे. मलाई थोडीसुद्धा दिसली नाही पाहिजे, अगदी स्मूथ होईपर्यंत याला आता फेटून घेऊ. आता मात्र फेटायला बिलकुल जड जाणार नाही, कारण यात मलाई पण पडली आणि आधी जे दही चक्का घेतलेला होता तो पण आता थोडा सॉफ्ट झाला. याला मी चार ते पाच मिनिट फेटलं. चार ते पाच मिनिटानंतर हे असं छान तयार झालं, अगदी फ्लफी आणि हलकं झालं परत हे. टाकते मी आता पिठी साखर. ही टाकली मी मोठ्या चमच्याने अडीच चमचे, तुम्ही थोडी कमी जास्त करू शकता. दही बिलकुल आंबट नाहीये त्याच्यामुळे अडीच चमचे पुरेशी झाली. या सर्व मिश्रणाला आता एकदा परत छान फेटून घ्यायचंय. साखर छान एकजीव झाली पाहिजे याच्यामध्ये. छान साखर फेटल्यानंतर बघू शकाल आपण मलईदार क्रीमी असा आपला हा श्रीखंडाचा बेस तयार झाला. आणि हा बेस वापरून तुम्ही सर्व फ्लेवरचे श्रीखंड बनवू शकता, जसे की स्ट्रॉबेरी, मँगो, आणखी इतर सुद्धा बरेच फ्लेवर आहेत. आता यात टाकते मी एक सीक्रेट इन्ग्रेडियंट्स, ते म्हणजे मिल्क पावडर. दोन टेबलस्पून मिल्क पावडर. जर तुम्हाला टाकायची असेल तर टाका, नाही तर नका टाकू. टाकली तर खूप छान, नाही टाकली तरी चालते. पण याच्यामुळे खूप छान श्रीखंडाला खूप छान टेक्स्चर येतं आणि अगदी विकतच्यासारखं श्रीखंड आपलं तयार होतं. याला सुद्धा आता छान अगदी फेटून घ्यायचं. हे मी थोडंसं एक चमचा दुधामध्ये केशर भिजत टाकलेलं होतं, ते आता आपण यात टाकूया. केशरमुळे काय होईल, श्रीखंडाला कलर पण छान येईल आणि पुन्हा केशरची टेस्ट पण येईल. याला छान व्यवस्थित थोडंसं फेटून घेऊ. दोन तीन मिनिट फेटल्यानंतर याला छान असा कलर आला. आता झालं आपलं परफेक्ट केशर पिस्ता श्रीखंड तयार. या स्टेजला तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स घालू शकता, पण आता मी नंतर घालणार आहे, कारण श्रीखंडामध्ये खूप जास्त ड्रायफ्रूट असे चांगले लागत नाही. बघू शकाल आपण अगदी मलईदार.
क्रीमी असं हे आपलं श्रीखंड तयार आहे. याला आता आपण सर्व करायचं. आणि श्रीखंड हे थंडच छान लागतं, त्याच्यामुळे तुम्ही याला सर्व करायच्या आधी फ्रीजमध्ये ठेवा किंवा मग सर्व केल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. यावर टाकू थोडेसे बदामाचे काप, थोडासा पिस्ता. हे श्रीखंडच आपण केशर पिस्ता फ्लेवरचं बनवलेलं आहे. थोडंसं केशर, एक दोन गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या मी, माझ्याकडे होत्या. तयार झालं क्रीमी मलाईदार परफेक्ट असं विकतच्यापेक्षाही चांगलं केशर पिस्ता श्रीखंड. आपण सुद्धा आता गुढीपाडव्याला नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.